नमस्कार. धुळे येथील श्रावण बाळ ज्याने आईच्या वडिलांच्या प्रेमापोटी केला गुरव समाजातील सर्व कलाकारांचा सन्मान. दिनांक 23 जून 2024 रोजी धुळे येथे एक आगळा वेगळा समारोह आयोजित करण्यात आला. प्रकाश महादू गुरव यांच्या 71वा वाढदिवस होता. या अमृत महोत्सव सन्मान वाढदिवस निमित्ताने त्यांचे लहान बंधू संजय महादू गुरव व सुपुत्र राकेश प्रकाश गुरव यांनी एक सुंदर व यशस्वी कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमात धुळे येथील अनेक नामवंत राजकारण्यांना बोलवण्यात आले. तसेच गुरव समाजातील विविध भागातील सर्व मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांना बोलवण्यात आले. पोलीस दलातील अनेक नामवंत पोलिसांना बोलवण्यात आले. या कार्यक्रमात सर्वात विशेष म्हणजे आपले वडील बँड कलाकार आहेत याची जाणीव राकेश प्रकाश गुरव यांना होती. वडिलांनी वाढदिवस साजरा न करण्याचे सांगत आजच्या दिवशी बँड कलाकार यांचा सन्मान करावा अशी इच्छा व्यक्त केली. आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी राकेश प्रकाश गुरव यांनी गुरव समाजातील संपूर्ण बँड कलाकार यांचा विशेष सन्मान केला. प्रत्येकाला स्मृतिचिन्ह दिले. गुरव समाजात आजपर्यंत कोणत्याही बँड कलाकाराचा अशा प्रकारचा सन्मान झालेला नव्हता. ते काम धुळे येथील एका सुपुत्राने आपल्या वडिलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी केले. गुरव समाजातील सर्व कलाकार हा सन्मान स्वीकारून भावनिक झाले. अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. कोणी तरी आहे ज्याने आमच्या कलेची दखल घेतली व आमचा सन्मान केला. राकेश प्रकाश गुरव यांनी वडिलांच्या प्रेमापोटी तसेच 71व्या अमृत महोत्सव निमित्ताने केलेला या सुंदर कार्यक्रमाचे संपूर्ण गुरव समाजात कौतुक केले जात आहे. झुंजार क्रांती न्यूजसाठी संजय गुरव, धुळे.
त्या व्याजावर तुम्हाला पैसे नाही. नाही म्हणे, ती सुनबाई असं म्हणत होती, मुलाची इच्छा होती, पण सुनबाई काय म्हणे, 45 लाख म्हणजे काहीच नाही, मग 80 लाखाचा आमचा फ्लॅट आहे म्हणे, आम्हालाच पैसे कमी पडताय तर तुम्हाला खोली कुठून घेऊन देऊ म्हणे. हे कालचीच घटना आहे. मग म्हटलं काय म्हणे, नाही म्हणे, इथं अन्नछत्र चालतं आमचं तिथे दादा आहे.
जे संगीत क्षेत्रात आणि वाद्य क्षेत्रात ज्यांनी नाव लौकिक केलेलं आहे यांना एक व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, त्यांचं कौतुक केलं, त्यांचा सन्मान केला. भविष्यात त्यांना पुढे त्यांच्या या कलागुणांना व्यवसायात त्यांचं रूपांतर होऊन एक चांगल्या पातळीवर एक चांगला आपला जो व्यवसाय आहे तो डेव्हलपमेंट करण्यासाठी एक म्हणजे त्याच्यात ताकद निर्माण होईल. आणि त्याचप्रमाणे नुसतं आपला बँड विषय नाही तर संगीत क्षेत्रात सुद्धा आणि वाद्य क्षेत्रात सुद्धा आपला जो समाज आहे तो महाराष्ट्र लेवलवर मोठ्या पडद्यावर, मोठ्या स्टेजवर, इवन त्याची जी नात आहे ती भविष्यात आपल्या महाराष्ट्रात नाही तर भारतात तर जगात नाव तिचं रोशन करेल या परिवाराचं, त्याचबरोबर आपल्या समाजाचं नाव रोशन करेल अशी मी परमेश्वरा चरणी प्रार्थना करतो. माझ्या वैयक्तिक, माझ्या कुटुंब
ऋण आपल्यावर असतात. आपण भाग्यशाली तेव्हाच ठरतो ज्या वेळेला आपले ते ऋण आपण फेडू शकतो. ते आपण आपल्या कर्मातून, वागणुकीतून, बोलण्यातून व्यक्त केले पाहिजेत. समाज ऋण असेल, मातृऋण असेल, पितृऋण असेल, ते ऋण आपण आपल्या कामातून, आपल्या वागणुकीतून दाखवून द्यावे लागतात. आणि असंच एक काम मोघणकर पवार कुटुंबियांनी नाशिक येथील श्री संजय महादूजी गुरव यांचं कुटुंबीय, श्री प्रकाश भाऊ यांचे सकल बंधू पवार कुटुंबीय यांनी या कार्यक्रमातून आपल्याला दाखवलेलं आहे. संपूर्ण समाज या कुटुंबाचा आभारी राहील, कारण असे कार्यक्रम कुणीही घेत नाही आणि घेतील असं या आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम प्रत्येकाला उद्दीपित.
अशा तरुणांनी, गुरव समाजाच्या तरुणांनी एक आदर्श या आमच्या राकेश प्रकाश गुरव यांचा आदर्श घ्यावा. कारण की आजची तरुणाई आपण जर बघितली, सायंकाळी झाली तर स्वतःच्या आईवडिलांना संध्याकाळ धरून आणावं लागते आणि धरून आणा असताना त्या आईवडिलांच्या मनात किती भावना व्यक्त असतात की आमचा मुलगा सायंकाळ झाली एक दारूची बाटली घेऊन कुठेतरी अंड्या पावच्या गाडीवर कुठेतरी मासे खाऊन सनी दिवस पास करत असतो. पण ते काम करत असताना जेव्हा त्या वेदना आपल्या आईवडिलांच्या आसू रूपाने होतात, आमच्या धुळे जिल्हा गुरव समाज संपर्क मंचचा खंदा समर्थक व एकेकाळी एक उपाध्यक्षपद भूषवले आणि आज रोजी गुरव समाज उन्नती संस्थेचे प्रभारी अध्यक्ष राकेश प्रकाश गुरव यांचा एक वडिलांप्रती एक आदर्श समाज निर्माण झाला आहे. आणि मी आजच्या तरुणांना एकच संदेश देईल की आदर्श घ्यावा तर राकेश.